नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मिरग चालू झाला, मुंबईवरून चाकरमानी पण यायला लागले. एक दिवस का असू देत, पण ही राखण द्यायसाठी म्हणून मुंबईवरून चाकरमानी येतात आपल्या मुलाबाळांना. आता मुलाबाळांना का ह्या ज्या जुन्या काही पद्धती असतात त्या मुलांना पण माहिती पडू देत म्हणून सर्व मुलाबाळांना ते घेऊन येतात. तर आपल्याबरोबर आहे ना मित्रांनो, प्रकाश आहे, जाणकार आहे, ह्याला खूप छान माहिती आहे इकडची. तो तुम्हाला सांगणार या रूढी कशा असतात, पद्धती का असतात आणि कशासाठी असतात.
बाळादा, कसं आहे माहिती आहे, ही राखण म्हणजे वाडवडिलांन ही एक मर्यादा घालून ठेवलेली आणि ती जोपासणं हे आपल्या पिढीचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे.
जरी मी असलो तरी माझ्या मुलांनी ती जोपासली पाहिजे.
बरोबर.
आणि ते हे कर्तव्य पूर्ण पार पाडणं हे आपलं ही गरजेचं आहे, ह्या काळाची गरज आहे.
बरोबर आहे.
आत्ता तर आता मुंबईकर सध्या फॉर्मला आहेत. हा ऋतू असा आहे की या ऋतूमध्येच म्हणजे मिरग संधीला हा मला वसंत ऋतू म्हणतात.
अच्छा.
मग हा आपण सर्वांनी त्याला देवाप्रमाण मानून हे आपलं वर्षाची रखवाली करतो. ती आपल्या कुटुंबाला सुरक्षित, गावापासून मुंबईपर्यंत सुरक्षित कुटुंब राहावं किंवा वर्षाची देखभाल व्हावी आपली, सगळ्या पैशा अडक्या धंद्या पाण्यात यश यावं, यासाठी हे आपण मुंबईवरून एवढे खर्च करून इथे गावी येऊन आपल्या देवाला राखण देतो ही. मग ही आपण परंपरा सर्वांनी जपायला पाहिजे, तुम्ही आम्ही सर्वांनी असणाऱ्यांनी. आणि ही परंपरा जर जपली तर आपल्याला आयुष्यात कधीच काय कुठं कमी पडणार नाही. याची सर्वांनी दक्षता घ्या. आणि सर्वांनी ज्यांना कुणी दिली नसेल त्यांना आठवण करून अगदी जरूर गावाकडे या आणि अगदी आनंदात द्या.
आणि मित्रांनो, काय आहे माहिती आहे, आता ही राखण का आपण देतो? कारण इथे आपण जमीन, आपलं घर जमीन आहे, आपण शेती करतो, कोण नाचणा करतं, कोण भात करतं, बरोबर आहे, कोणाची याची लागवड केलेली आहे, काजूची लागवड, कोण आंब्याची लागवड. त्यामुळे वर्षातून एकदा तरी ह्या लोकांनी येऊन आपली ही राखण देतात. आणि राखण म्हणजे काय मित्रांनो, एका राखण दिली आणि एकट्यानेच खाल्लं असं नसतं, तर त्याच्यासाठी आजूबाजूचे चार लोकं जमवून त्यांचं मन पण समाधान होतं, त्यांना पण वाटतं आणि आपल्या मुलाबाळांना पण कळू देत ह्या रूढी वाडवडिलांनी जे चालत आलेल्या आहेत त्या आपण पुढे पण चालवल्या पाहिजेत. म्हणून हे राखण आपण देतो. आणि ही राखण मिरगालाच का देतो? कारण हा पक्या बोललाच, मिरगाला का देतो? कारण हा असा दिवस आहे, हे 15 दिवस, त्याच्यामध्ये राखण देणं खूप चांगलं असतं, म्हणून ह्या महिन्यातच त्या राखण द्यावं लागतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय सांगते आता हळदी.